तृतीय पारितोषिक सिद्धी समीर महाडिक, सिद्धी समीर महाडिक, रिद्धी समीर महाडिक, रिद्धी समीर महाडिक हे पारितोषिक आम्हाला स्टडी टाउन ट्युटोरियल्स या क्लासेसकडून आलं होतं. त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक टायगर विशाल पवार, टायगर विशाल पवार द्वितीय पारितोषिक, चित्रकला स्पर्धा मोठा गट. प्रथम पारितोषिक म्हणजे सर्वांना अभिनंदन ऋषभ, धन्यवाद संदीप सर. पुढील पारितोषिकासाठी मी विनंती करतोय महेश सर आणि विशाल सर, आपल्या दोघांचाही विनंती करतोय, आपण ही पुढील शैक्षणिक पारितोषिक आहे ती त्याकरता दोघांनी पुढे यायचंय. मित्रांनो, चित्रकलेबरोबर बरोबर आपलं अक्षर देखील सुंदर व्हावं याकरिता आम्ही मुलांना नेहमी प्रोत्साहित करत असतो. आणि या चित्रकला स्पर्धेमध्ये, या हस्ताक्षर स्पर्धेमध्ये दोन पारितोषिक होती, त्याच्यामध्ये द्वितीय पारितोषिक मिळालं निर्वी योगेश भर, निर्वी योगेश भर. सर्व टाळ्या वाजवायचे. ही सर्व पारितोषिक आम्हाला स्टडी टाउन ट्युटोरियल्स यांच्याकडून उपलब्ध झाली होती.
स्पर्धा प्रथम पारितोषिक नीती दत्ताराम बागायतकर, नीती दत्ताराम बागायतकर. सर्व टाळ्या वाजवल्या नीतीसाठी. मराठी हस्ताक्षर लहान गट. आपल्या इकडे मराठी शिक्षण पण घेतलं जातं आणि इंग्लिश शिक्षण पण घेतलं जातं. दोघांसाठी आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करण्यात केल्या होत्या, जेणेकरून या लहान मुलांना प्रोत्साहन मिळावं. आणि द्वितीय पारितोषिक होतं आरोही संदीप सकवे, आरोही संदीप सकवे. सर्वांनी टाळ्या वाजवल्या आरोहीसाठी. त्याचप्रमाणे प्रथम पारितोषिक रिषा अजित शिंदे, रिषा अजित शिंदे, श्रीषा श्रीषा प्रथम पारितोषिक. ही सर्व पारितोषिक आम्हाला स्टडी टाउन ट्युटोरियल्स यांच्याकडून उपलब्ध झाली होती. आणि हस्ताक्षर स्पर्धा मोठा गट इंग्लिश आणि मराठी मीडियम करता मोठा जो गट होता त्या दोघांमध्ये आम्ही दोन पारितोषिक काढली आहेत. द्वितीय पारितोषिक विराज अनिल पवार, विराज अनिल पवार. सर्व टाळ्या वाजवते. आमचे मित्र अनिल पवार यांचे सुपुत्र आहेत. त्याच पारितोषिक रुद्र प्रवीण गावडे, रुद्र प्रवीण गावडे. आमचे सुपुत्र आहेत ते रुद्र. अभिनंदन रुद्र, धन्यवाद सर. पुढील पारितोषिकाकरता मी आपला सचिन शिंदे आपण पुढे यायचं. निबंध स्पर्धा हा खुल्या गटाकरिता आपण निबंध स्पर्धा घेतली होती. आणि द्वितीय पारितोषिक आराध्या संकेत जाधव, आराध्या संकेत जाधव प्रतिनिधी. त्याचप्रमाणे निबंध स्पर्धा प्रथम पारितोषिक यती राजू धोपट, यती राजू धोपट, यती राजू धोपट.
अभिनंदन यती. धन्यवाद सचिन. दरवर्षी मोठ्या हिदायतीने सर्व प्रेक्षकांना इथे खेळवून ठेवण्याकरिता ही स्पर्धा आयोजित करत असतात, महाआयोजित स्पर्धा. आणि या स्पर्धेमध्ये प्रेक्षकांचा एवढा प्रतिसाद असतो की आमची तीनच पारितोषिक असतात, पण यावर्षी आम्हाला एवढाच प्रतिसाद मिळाला की आम्हाला शेवटी 10 पारितोषिक काढावी लागली आणि ती आम्ही थोडी आम्हाला थोडा वेळ मिळाला नाही, पण आम्ही ती लगेच आजच्या आज उपलब्ध करून दिली. तर महाआयोजित स्पर्धा प्रतिनिधी मोनिका आतकरी, मोनिका आतकरी, मोनिका आतकरी, मोनिका आतकरी कुठे आहेत? सई कंसे, सई कंसे, सई कंसे, शशिकांत कचरे, शशिकांत कचरे, मिनल सैद, मिनल सैद, आणि उमाकांत मोरे, उमाकांत मोरे. धन्यवाद संजय सकपाळ. मी दिनेश लाड आपणास विनंती करतो, आपण पुढची पारितोषिके द्यायची आहेत. सलोनी कांदळकर, सलोनी कांदळकर, प्रशांत, श्रावणी वेलेकर, रागिनी खैर, रागिनी खैर, रागिनी खेर. धन्यवाद सर दिनेशला. आणि पुढील ही आमची जी अधिकृत पारितोषिक आहेत, मंडळाचे अधिकृत पारितोषिक आहेत, त्याकरिता मी त्यांनी स्पर्धेमध्ये जो सहभाग घेतला तोच आमच्यासाठी मोठा होता. आणि उत्तेजनार्थ पारितोषिक ज्यांनी मोरणीचं वेशभूषा केली होती ओवी संतोष जाधव, ओवी संतोष जाधव. सर्व टाळ्या वाजवा, मोरणीची भूमिका केली होती. त्याचप्रमाणे दुसरी उत्तेजनार्थ पारितोषिक जिने राधा बनली होती, सर्वात छोटा स्पर्धक आहे, पहिले टाळ्या वाजल्या पाहिजे, छोटा स्पर्धक आहे सर्वात, आपला युक्ता विनीत चव्हाण, युक्ता विनीत चव्हाण सर्वात छोटा स्पर्धक होता. राधा स्पर्धा घेतली, तिने वेशभूषा पण नाही, पण त्या राधा या पात्रामध्ये तिने डान्स पण चांगला केला होता. विनीत चव्हाणांची कन्या आहे ती. त्याचप्रमाणे तिसरं उत्तेजनार्थ पारितोषिक, ही सर्व पारितोषिक आम्हाला मिळाली. आपली पारितोषिक आम्हाला श्रद्धा संजय गाडीवकर यांच्या पुण्यस्मरणार्थ कुमार ओमकार हर्ष, ओमकार व हर्ष संजय गाडीवकर यांच्याकडनं मिळाली आहे. त्यांच्या मंडळातर्फे मनपूर्वक आभार. उत्तेजनार्थ पारितोषिक जी जगदंबा झाली होती श्रेया श्रीषा रोशन मयेकर, श्रीषा रोशन मयेकर. सर्वांनी या लहान मुलांचा टाळ्या वाजवून सन्मान करायचा आहे. पाचवं पारितोषिक होतं उत्तेजनार्थ श्रीकृष्ण बनली होती स्वस्ती प्रवीण हाडवळे, स्वस्ती प्रवीण हाडवळे. त्याचप्रमाणे तृतीय पारितोषिक, ही जी पारितोषिक आम्हाला आली होती श्रद्धा संजय गाडीवकर यांच्या पुण्यस्मरणार्थ कुमार ओमकार व हर्ष संजय गाडीवकर यांच्याकडून श्लोक संतोष तावरे पुष्पा, श्लोक संतोष तावरे पुष्पा झाला होता. प्रतिनिधी त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक, या द्वितीय पारितोषिकाचे मानकरी आहे ज्यांनी नरसिंहाची भूमिका केली होती ते शौर्य राकेश कदम. शौर्य राकेश कदम आमचे मित्र राकेश कदम यांचा सुपुत्र आहे. हे सर्व पारितोषिक आम्हाला सज्जा संजय गाडीवकर यांच्या पुण्यस्मरणार्थ कुमार ओमकार व कुमार हर्ष संजय गाडीवकर यांच्याकडून आली होती. आणि प्रथम पारितोषिकाकरिता मी विनंती करतोय, सर्व सर्व मान्यवरांना विनंती करतो, सर्वांनी यायचं आहे. पहिल्यापासून येऊन शेवटपर्यंत राहणारे यांची देखील इथे आम्ही त्यांना गुण दिलेले आहेत. तर प्रथम क्रमांक महालक्ष्मी सिद्धी समीर महाडिक, प्रथम क्रमांक. टाळ्या वाजवा सर्वांनी सिद्धीसाठी. मी उपस्थित मान्यवरांचा सर्वांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे विशाल सर, महेश सर, आपण थोडे आम्हाला इथे शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे.